नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज जात आहे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला शिसवद या गावी. शिसवद या गावी जंगलामध्ये एक ranmeva पि पिकायला सुरुवात झाली. तर तो ranmeva कोणता आहे तर ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर हे बघा, आपण आता शिसवद गावाच्या जवळच आलो आहे आणि हा शिसवद गाव आहे. वरची जो डोंगर दिसतोय तो डोंगर हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे आणि त्या डोंगराच्याच पायथ्याशी शिसवद हे गाव आहे. तर या शिसवद गावामध्ये आपण कशासाठी आलो आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर शिसवद गावामध्ये आपण एक अशी असा ranmeva आहे तर तो पिकायला सुरुवात झाली, तर तो खाण्यासाठीच आपण शिसवद गावाच्या पा गावाजवळ आलो आहे, म्हणजे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, आमच्या भागामध्ये काही हा ranmeva फारसा आढळत नाही, म्हणजे फारसा म्हण म्हटलं म्हणजे नाहीच आहे आमच्या भागामध्ये. तर इकडं बघा, या सायरीला पण असे मस्त प्रकारे असे फुलं आलेत. तर या फ फुलं गळून गेल्यानंतर याला सायड सायर धोडा एक फ लागतंय, तर त्या सायर धोड्याची भाजी एकदम भारी होते. तर ती भाजी मी तुम्हाला करून दाखवतो. तर चला आता आपण जाऊ आपल्याला शिसवद गावाच्या थोडं आपल्याला एक किलोमीटर पुढं जायचं आहे. तर चला तर बघा मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असं अतिशय सुंदर वातावरणामध्ये हे असं गाव आहे. ते गाव आहे हरिश्चंद्राच्या गडाच्या पायथ्याशी. तर बघू शकता तुम्ही किती सगळीकडं असं हिरवं हिरवगार वातावरण आहे. ते आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. दोन्ही साईडला रस्त्याच्या कडेने हिरवं हिरवं वातावरण आहे एकदम. तर बघा, आणि किती डोंगर दऱ्या, अशा मोठमोठाले डोंगर दऱ्या आहेत या भागामध्ये. हे बघा, आता आपण आलोय शिसवदच्या जंगलामध्ये, हरी जे आहे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला. तर या बघा, आता आपण जंगलामध्ये आलोय. तर या जंगलामध्ये आपल्याला जो ranmeva आहे आंब्याळा, तर या आंब्याळा आपण खुडायला आलोय. तर बघा, बघू शकता तुम्ही हे आंब्याळा कशा प्रकारे असतात. या बघा, की इथं थोडे थोडेच पिकायला सुरुवात झाली. तर आपण इकडं पुढं जे आहे या बघा, इकडं अशा प्रकारे पिकलेले आहे. ती थोडं झूम करतो. या बघा, हे अशा प्रकारे पिकलेले आहे ते. तर ते आता जे पिकेल पिकेल जास्त आहेत तर ते आता आपण खुडणार आहे. बघा, अशा प्रकारे हा जंगलातला ranmeva. तर असं बघू शकता की आंबट आहेत का गोड आहेत हे तर मी खाऊन बघतो. तर जे जास्त आंबट जर असतील तर ते आपल्याला घ्यायचे नाही.
आंबट नाही येते. तर आता आपण हे खुडून घेणार आहे आणि घरी नेणार आहे आपण हे नाही खायला. आणि हे आंब्याळ आहेत नाही का, हे असे बाजारात येतात टोपल्या भरून, त्याला पाट्या आपण म्हणतो. पण ह्या पाट्यांमध्ये आपण ग्लासावरती असे वाटे भेटतात आपल्याला बाजारात आल्यावर. पण हे जे झाडावर खायला ना एवढी मजा येते ना, तर ते विकत घेऊन खाण्यापेक्षा झाडावर ब बसून खायला एवढा भारी आनंद वाटतो. तुम्ही नक्कीच येऊन ज्याला जवळ असेल त्यांनी नक्कीच खाऊन बघा. आणि हे काय कंटिन्यू भेटत नाही मित्रांनो, हे प्रत्येक सीजनलाच आपल्याला हे बघायला भेटतात. या बघा मित्रांनो, हे आंब्याच्या झाडावर पण एक आंबेळीचं झाड आहे. तर हे बघा इकडं वर पण असे भरपूर असे पिकलेले आहे ते. तर आता आपण या आंब्याच्या झाडावर वरती पण जाणार आहे. पण वरती एवढे भारी आहेत, पण मी पिशवीच आणली नव्हती. तर ती पिशवी आता आणायला जा जाऊन नंतर वर झाडावर चढतो. पिशवी पिशवी गाडीमध्येच विसरून राहिली. तर ब या अशा प्रकारे आंबळीच्या झाडाचा खोड असतंय. आता आंबळीच्या झाडाच्या खोडावरतूनच आपण वर जाणार आहे झाडावर त्या आंब्याला खुडायला. तर या बघा असं वरती आल्यावर हे झाड आहे असं, आणि हे आंबेळीचे झाडाचे पानं अशा प्रकारे राहतात. हे बघा, हे असं भरपूर मोठं झाड आहे. तर मी पूर्ण आता वर चढेपर्यंत तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. तर बघू शकता, भीती वाटते वर चढायला. एका हातामध्ये मोबाईल आणि एक हातानेच झाड पकडायचं, त्याच्यामुळे जरा जपूनच झाडावर जावं लागणार आहे. आता आपण आलो आहे आंब्याच्या झाडावर, कारण हा वेल आहे ना आंब्याच्या झाडावरती आहे, आंब्याळीचा झाड. वरती काय आपल्याला जास्त जास्त वर जायला लागणार आहे, त्याच्यामुळे आंब्याच्या झाडाला हळूहळू आपण वर चढतोय. अशा प्रकारे पिकलेले राहतात. हे बघा, हे आपल्याला पिकलेलेच खायचे आहेत. आम्ही आलोय वर आंब्याच्या झाडाच्या शेंड्यावर. तर इथं आंबेळा पिकल्यात, त्याच्यामुळं आपण आता वर आंबेळा खायला आलोय. खाणार पण आहे आणि घरी पण घेऊन जाणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे तोडून खायला एवढी मजा येते आंब्याला. तर तुम्ही पण नक्की खाऊन बघा. एकदम भारी, आंब आंबट नाही काय नाही, एकदम गोड असे आंबेळ आहे. तर बघा आता मी खुडायला सुरुवात केली, पण असा उंच झाड आहे, त्या झाडावर आलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे पिकलेले आहेत, म्हणजे एकदम गोड आंब्याला आहे. काही काही आंबट राहतात, काही काही गोड राहतात. चलो चला बघू आता आपल्याला किती भेटतात नाही का. मी खायचं पण काम करतोय आणि खुडायचं पण काम करतोय. तर बघू आता खुडून आपण घरी किती नेणार आहे आणि खाणार किती. खायला पण ब- वर झाडावरती चांगले लागतात. असे खुडून घरी घेऊन ते खायला काही व्यवस्थित म्हणजे चांगलेच राहतात. पण मग क हे वरती आंब्याच्या झाडावर ज त्या झाडावर जा जाऊन खायला एकदम असे भारी लागतात. तर हे बघा मित्रांनो, हे वाढले असे भेटले थोडे थोडे नाही का. तर आता दुसऱ्या आंबेळीवर पण चालू आहे, किती भेटत आहे तिकडं बघूया. आणि इकडे शिसवदला मित्रांनो बहीण दिले, तर त्या बहिणीच्या घरी आलो आहे आणि पाहुणे आहे ते, त्यांच्यासोबत आता चाललो आहे आम्ही आंब्याळा शोधायला. ते एक आंबेळीवर भेटलेत आपल्याला ते थोडेफार, आता दुसरीवर जाणार आहे, मग किती भेटत आहे ते बघू. दुसरीकडे आलो आहे आपण, आहेत पिकेले ते मित्रांनो ते पण, पण ते एकदम छोटे छोटे आहे ते, मग ते घेऊनही उपयोग नाही. तर आपल्याला हे असे मोठाले पाहिजेत. हे बघा, हे असे मोठाले भेटलेत आपल्याला पहिल्या आंबेळीवर. आणि हिचे एवढे बारीक बारीक असल्यामुळे मग आपण घेत नाही, मग ते काही खायला खायला उपयोग होत नाही. एकदम बारीक ना, त्याच्यात बी मोठं राहत आहे, मग त्यात मांस काहीच राहत नाही त्याच्यात एवढा. अशा प्रकारे आपण एवढले खुडलेत. मित्रांनो, इकडं पण झाड होतं, पण या झाडाला बरेच पिकून गेले, ते पिकून वजडून जायले, तर त्याच्यामुळं मग आपल्याला जास्त काही भेटलंच नाही. ह्या बा इकडं वर मग झाड, ह्या हिरडीच्या झाडामध्ये जायले आंबेळीचं झाड, तर इकडं काय आपल्याला भेटलंच नाही. मग आता आपण थोड्याच आंब्याळानं समाधान मानणार आहे. तर आता बघा अशा प्रकारे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याचं असं वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आणि डोंगर दऱ्या असं एकदम. आता एवढा उन्हाळा असून इथं एकदम असं थंड वातावरण आहे. तेव्हा हे समोर हरिश्चंद्रगड दिसतंय, तर आपण त्याच्या पायथ्याला आलोय. तेव्हा मित्रांनो एवढे आपल्याला आंबेळा भेटलेत, तर आता आपण निघणार आहे घरी. तर आता एवढे भेटलेत, आता आपण हे गाडीकडे आलोय, एवढेच घेऊन आता एवढ्यावरच समाधान मानून आपण जाणार आहे घरी. तर आपण तिथं पण जागेवर खाल्ले, भरपूर असे खाल्ले आणि थोडे भेटले ते आयुषला आणि अनुश्रीला आपण घेऊन घरी चाललो आहे. तर मित्रांनो, आज मी जो छोटासा व्हिडिओ बनवला तर आंब्याळा ranmeva जंगलातली ही वर्षातूनच एकदा खायला भेटत येतं आंब्याळा, तर मी तो व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद मित्रांनो.